हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, सर्पदंश झाल्यास कोणती वनस्पती उपयोगी पडते? ऑप्शन ए कारले, बी कंटोला, सी पपई, डी आंबा. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कंटोला. ही वनस्पती सर्पदंश झाल्यास उपयोगी पडते. प्रश्न दुसरा आहे, भारतात कोणते फळ सर्वात जास्त खाल्ले जाते? ऑप्शन ए आंबा, बी नारळ, सी पपई, डी पेरू. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आंबा. भारतामध्ये आंबा हे फळ सर्वात जास्त प्रमाणात खाल्ले जाते. प्रश्न तिसरा आहे, कोणता प्राणी जन्माला येताच आपली आई गमावतो? ऑप्शन ए विंचू, बी मांजर, सी साप, डी कासव. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विंचू. विंचू हा प्राणी जन्माला येताच आपली आई गमावतो. प्रश्न चौथा आहे, जगातील कोणत्या प्राण्याला सर्वात चांगली दृष्टी असते? ऑप्शन ए माकड, बी बगळा, सी गरुड, डी झुरळ. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गरुड. गरुड या प्राण्याला सर्वात चांगली दृष्टी असते. प्रश्न पाचवा आहे, भारतातील कोणत्या नदीत हिरे सापडतात? Option A Godavari, B Krishna, C Savitri, D Nile. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कृष्णा. कृष्णा नदीमध्ये हिरे सापडतात. कृष्णा नदी आंध्र प्रदेशमध्ये आहे. प्रश्न सहावा आहे, लाकडी खेळणीसाठी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? Option A Nagpur, B Mumbai, C Akola, D Sawantwadi.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सावंतवाडी. लाकडी खेळणीसाठी सावंतवाडी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. प्रश्न सातवा आहे, महाराष्ट्राची उपराजधानी खालीलपैकी कोणती आहे? Option A Mumbai, B Nagpur, C Khamgaon, D Delhi. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नागपूर. नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे. प्रश्न आठवा आहे, गोवा या राज्याची राजधानी कोणती आहे? Option A Nagpur, B Mumbai, C Delhi, D Panaji. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पणजी. पणजी ही गोवा राज्याची राजधानी आहे. प्रश्न नववा आहे, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? Option A Mumbai, B Pune, C Amravati, D Satara. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमरावती. अमरावती या जिल्ह्यामध्ये चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न दहावा आहे, सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? Option A Kalsubai, B Astambha, C Mulher, D Salher. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कळसुबाई. सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर हे कळसुबाई हे आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.